डिजिटल कृषियोगमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आंतरराज्य शेतमाल व्यापारासाठी रस्ते वाहतूक अनुदान योजना. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना देशभरातील बाजारपेठेत थेट पोहोच मिळावी आणि आंतरराज्य व्यापारास चालना मिळावी यासाठी महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ राबवत आहे रस्ते वाहतूक अनुदान योजना. योजना कशासाठी? फळे आणि भाजीपाला ही नाशवंत उत्पादने वाहतूक व हाताळणीच्या दरम्यान बऱ्याच प्रमाणात खराब होतात. त्यामुळे राज्यातील शेतमालाला परराज्यात थेट विक्रीची संधी मिळावी हा योजनेचा मुख्य हेतू आहे. कोण पात्र? महाराष्ट्रातील नोंदणीकृत शेतकरी उत्पादक कंपन्या आणि शेतमाल उत्पादकांच्या सहकारी संस्था पात्र आहेत. कोणत्या पिकांना अनुदान? फक्त आंबा, केळी, डाळिंब, द्राक्षे, संत्रा, मोसंबी, कांदा, टोमॅटो, आले आणि भाजीपाला या नाशवंत पिकांसाठी अनुदान मिळेल. या व्यतिरिक्त इतर नाशवंत माल परराज्यात पाठवायचा असल्यास मंडळाची पूर्वमान्यता घेणे आवश्यक आहे. अनुदान किती मिळणार? रस्ते वाहतुकीच्या अंतरावर आधारित एकूण वाहतूक खर्चावर 50% अनुदान मिळेल. त्यासाठी अंतरानुसार जास्तीत जास्त निश्चित रक्कम ठरवली आहे. सिक्कीम आणि ईशान्य राज्यांसाठी विशेष उच्च मर्यादा असणार आहे. 350 किमीपेक्षा कमी अंतरावर अनुदान मिळणार नाही. एका संस्थेस वर्षाला 3 लाख रुपयांपर्यंत अनुदान मर्यादा राहील. महत्त्वाच्या अटी. वाहतूक भाडे केवळ बँक व्यवहारातून अदा करणे बंधनकारक आहे. किमान 3 सभासदांचा माल एका ट्रिपमध्ये पाठवणे आवश्यक आहे. शेतमाल प्रत्यक्ष विक्री झाल्यानंतरच अनुदान दिले जाईल. इतर कोणत्याही अनुषंगिक खर्चावर अनुदान मिळणार नाही. अर्ज प्रक्रिया. शेतमाल विक्रीनंतर 30 दिवसांच्या आत आवश्यक कागदपत्रांसह विभागीय कार्यालयात अनुदान मागणीचा प्रस्ताव सादर करावा. आवश्यक कागदपत्रे. पूर्वमान्यता अर्जासाठी अर्ज, नोंदणी प्रमाणपत्र, सभासद यादी, 7/12 उतारे, बँक पासबुकची छायांकित प्रत, लेखापरीक्षण अहवाल. अनुदान मागणीसाठी पूर्वमान्यतापत्र, ट्रान्सपोर्ट बिल व पावती, विक्री बिल,
बँक व्यवहाराचा तपशील. अधिक माहितीसाठी आपल्या जिल्ह्याच्या महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या उपसरव्यवस्थापकांशी संपर्क साधावा. नवीन नवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी डिजीटल Krushiyog चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेट्स मिळवा.